नमस्कार, माझे नाव श्रीराम बाजीराव काजळे, राहणार कारसू, तालुका निफाड. मी वेलवागराचे प्रॉडक्ट वापरले. बेन्सर डोसला मी हायरोमायन आणि हायरोजी वापरले आणि त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर पाचव्या दिवशी रेडीफॅम आणि 20-20 याची ड्रिचिंग केली आणि त्याच्यानंतर 15व्या दिवशी विवा आणि 13-40-13 ची ड्रिचिंग केली. मला फुटवे आणि आंबडी फुटवे वगैरे चांगले निघाले. त्याच्यानंतर मी फुलांसाठी एम एक्स्ट्रा आणि 10-54-10चा स्प्रे घेतला. त्याच्यानंतर MC set, फुलांची सेटिंगसाठी MC set आणि
कॅल्विट्स.
कॅल्विट सी याचा स्प्रे घेतला आणि त्यानंतर खालून टेलेडे आणि 12-61 दिले.
तुम्हाला वाल्याग्रोचे सोल्युशन वापरल्यानंतर रिझल्ट काय दिसून आले?
रिझल्ट म्हणजे एकदम तुफान रिझल्ट आले. स्टंप बी एकदम जाड निघालं आहे आणि फुटवे प्रत्येक पेरात फुटवे निघालेले आहे.
फुटवे तरी रेडी फार्म दिल्यानंतर सुरुवातीला किती फुटवे निघाले दादा?
प्रत्येक पेरामध्ये निघाले.
प्रत्येक पेऱ्यातून?
प्रत्येक पेरातून फुटवे निघाले आणि आहे प्रत्येक पेराला फुटवे पाहू शकता.
हा, हा. तुम्ही आता पूर्ण म्हणजे हा आपला शेड्यूलच प्लॉट आहे पूर्ण डायरेक्ट सुरुवातीपासून.
Schedule plot.
तर प्लॉटमध्ये बाकीच्या प्लॉटला आणि तुमच्या प्लॉटला चेंजेस काय दिसत आहे?
तर माझ्या बरोबर शेजारी प्लॉट आहे, त्यांच्या एक साईड गेलेला आहे आणि माझं पूर्ण फुटवे निघाले.
पूर्ण फुटवे निघाले.
आणि सेटिंग बी छान झालेली.
सेटिंग पूर्ण झालेली.
फुलं भरपूर.
एक सारखा प्लॉट दिसतोय.
सारखा plot.
तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो, एकदम समाधान.
तुम्ही बाकी शेतकरी बांधूंना काय सांगू इच्छिता?
कारण तुम्ही वापरले पाहिजे, प्रोडक्टचा अनुभव घेतला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला रिझल्ट समजतात.
ओके, धन्यवाद दादा.